तुम्ही कमवलेल्या पैशांचं फायनान्शियल प्लॅनिंग मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे 5 पॉईंटमध्ये. तुम्हाला यानंतर पैशांसाठी कोणाकडेच हात पसरायची गरज पडणार नाही आहे. पहिल्या पॉईंटमध्ये आपण बघणार आहोत Budgeting कसं करायचं आहे, Emergency Fund कसं तयार करायचं आहे, Insurance कसा असतो, Investment कशी असते आणि Retirement Planning तुम्हाला कसं करायचं आहे. ह्या 5 मुद्द्यांमध्ये आज मी तुम्हाला पूर्णपणे फायनान्शियल प्लॅनिंग समजून सांगणार आहे. आपला आजचा पहिला मुद्दा आहे Budgeting. तुम्हाला तुमच्या पगाराचा बजेट कसा तयार करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला 50-30-20 हा रूल फॉलो करायचा आहे. म्हणजे काय, 50% गरजांसाठी, 30% इच्छांसाठी आणि 20% सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंटसाठी. म्हणजे जर समजा तुमचा 10,000 रुपये पगार असेल तर त्यातले 5,000 रुपये तुमचे गरजांसाठी जातील, 3,000 रुपये तुमचे इच्छांसाठी जातील आणि 2,000 रुपये तुमचे इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग्ससाठी जातील. आता हा मुद्दा तुम्हाला समजला आहे. जर हे तुम्ही नीट फॉलो केलं तर तुम्हाला कधीच कोणाकडेच पैसे मागायची गरज नाही पडणार आहे. आता आपला दुसरा मुद्दा आहे Emergency Fund, म्हणजेच काय, आपत्कालीन निधी. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ॲटलिस्ट 6 महिन्यांसाठी इमर्जन्सी फंड तयार होईल असा तुम्हाला पैसा साईडला टाकायचा आहे. म्हणजे जर समजा तुमची मंथली सॅलरी 20,000 असेल तर 6 महिन्याचे होतात 1,20,000 रुपये. तर सगळ्यात आधी तुम्हाला 1,20,000 रुपये बनवायचे आहेत आणि ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये साईडला ठेवायचे आहेत. म्हणजे जेव्हा पण तुम्हाला इमर्जन्सी फंड म्हणून यूज करायचे असेल तेव्हा तुम्ही हे पैसे यूज करू शकता. तुम्हाला कोणाकडेही पैसे मागायची गरज नाही पडणार आहे. आपला आता तिसरा पॉईंट असणार आहे Insurance. Insurance म्हणजे काय, विमा संरक्षण. परिवाराचं रक्षण is equal to mediclaim. तुम्हाला मेडिक्लेम काढणं फार गरजेचं आहे. फॅमिली फ्युचर सिक्युअर करायचं असेल तर लाईफ इन्शुरन्स घेणं हे फार गरजेचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला जो पण तुम्ही पैसा कमवताय त्यातून तुम्ही दर महिन्याला 1000-1,500 रुपये जातील अशा हिशोबाने एक इन्शुरन्स तुम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही जर एक्सपायर झाला तर तुमच्या फॅमिलीला लाईफ इन्शुरन्स भेटेल. आणि जर समजा आपत्कालीन जर काही मेडिक्लेम वगैरे मेडिकल खर्च वगैरे जर आला तर तुम्हाला मेडिक्लेम तुमच्याकडे पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कोणाकडे पैसे मागायची गरज पडणार नाही. आजचा आपला चौथा मुद्दा आणि एकदम इम्पॉर्टंट मुद्दा आहे तो म्हणजे Investment, गुंतवणूक. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जो पण पैसा कमवता आहात त्यातले कमीत कमी 20% SIP, mutual fund, gold, FD, stock, bonds इत्यादींमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आहे, जेणेकरून तुमचा पैसा ग्रो होणार आहे. दर वर्षाला ॲटलिस्ट तुम्हाला असं समजा 10 ते 15% रिटर्न भेटणार आहे. म्हणजे जर समजा तुम्ही 10,000 रुपये इन्व्हेस्ट केले SIPमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये, गोल्डमध्ये किंवा स्टॉक्समध्ये, तर तुम्हाला 10,000 रुपयाला कमीत कमी 10% म्हणजे 1,000 रुपये तुम्हाला दर वर्षाला भेटणार आहेत. म्हणजे ॲव्हरेज रिटर्न तुम्हाला 10 ते 15% भेटणार आहे. आता तुम्हाला तुमच्यावर ठरवायचं आहे की तुम्हाला SIP चालू करायची आहे की स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे. तुम्हाला तुमच्या एखाद्या फायनान्शियल ॲडवायझरकडून ही आयडिया घ्यायची आणि कशामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे ते सेफली इन्व्हेस्ट करायचं आहे, जेणेकरून तुमचं फ्युचर सेफ होणार आहे. आजचा आपला पाचवा मुद्दा असणार आहे Retirement Planning, म्हणजे काय, निवृत्ती नियोजन. Early savings is equal to future saving. Compound इंटरेस्टची जादू असते. म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही कमाई चालू असणार आहे तुमची तेव्हाच तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी पैसे साईडला टाकायचे, जेणेकरून तुम्ही जेव्हा रिटायर होणार आहात तेव्हा तुम्हाला कोणाकडे पैसे मागायची, हात पसरायची गरज पडणार नाही आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला Subscribe करा आणि हा कमेंट करायला विसरू नका.